करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
4 दिवस घरी अचानक पडल्यानंतर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र सातत्याने चौकशी हे करत होता की PN साहेबांची तब्येत कशी आहे. पण शेवटी नियतीपुढे कोणाचंच चालत नाही आणि आज सकाळी आपल्या सगळ्यांना ही दुःखद बातमी पोहोचली. pnpatil साहेब 20 वर्ष काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते. 2004ला आमदार झाल्यानंतर दोनदा पराभूत होऊनही सातत्याने प्रयत्न करत पुन्हा विजय कसा मिळवायचा हे 2019ला त्यांनी विजय मिळवल्यानंतर दाखवून दिलं. जिल्ह्यातल्या गोकुळ असेल, KDCC असेल, भोगावती कारखाना असेल, अशा सगळ्या सामाजिक सहकारी संस्थांमध्ये PN साहेब कोणत्या बाजूने आहेत यावरच विजय अवलंबून असायचा. दुर्दैव एवढंच की दुसऱ्याला मोठं करण्यामध्ये त्यांनी संपूर्ण आयुष्य घालवलं, परंतु राजकारणाच्या मध्यभागी सगळ्यांना यशस्वी करण्यात बरोबर आहेत, पण राजकारणाच्या मध्यभागी येणं हे त्यांचं राहूनच गेलं. आपल्या सगळ्यांना त्याची जाणीव आहे की अशा अनेक गोष्टी भविष्यात घडल्या असत्या. हे काही त्यांचं जाण्याचं वयही नव्हतं, हे जाण्याची अशा प्रकारची तब्येतीची पण स्थिती नव्हती. परंतु आपण सगळेच जण जाणतो की पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. त्यामुळे हे कटू सत्य आपल्याला पचवायलाच लागेल. ते गेले आहेत. आज इथे सगळ्यांनीच ही भावना व्यक्त केली की सगळ्या प्रकारची स्थित्यंतर झाली, पण त्याने कधी काँग्रेस पक्ष सोडला नाही. आणि आज हे खूप चांगलं आहे की अशा प्रकारे पक्षाशी एकनिष्ठ राहण्याची स्तुती सगळ्यांनी केलेली आहे. मी शासन म्हणून भारतीय जनता पार्टीचा राज्याचा कार्यकर्ता म्हणून त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांवर इतका अचानक हा आघात झाला.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.